ह्यामध्ये मी स्वतः सीपींना सांगितलेलं आहे की कोण कुठल्या गटाचं, तटाचं, पक्षाचं, कुणाचा जवळचा कार्यकर्ता, लांबचा कार्यकर्ता, कुणाबरोबर फोटो आहेत नाहीत, हे असलं काही बघू नका. जर तिथं चूक असेल, जर कुणी कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करत असेल, नियमाला पाल- पायमल्ली लावण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याच्यावर ॲक्शन घ्या. त्यांनी मला सांगितलं की जरी काहींनी शिफारस केलेली असली तरी इथल्या सीपीनी त्यांना लाई- अ, परवाना, शस्त्र परवाना दिलेला नाही, असं स्वतः आयुक्तांनी मला सांगितलेलं आहे. आणि आयुक्तांना पण मी सांगितलं की हे कुणाचाही पुण्यामध्ये असू नाहीतर पुण्याच्या बाहेर महाराष्ट्रात कुठेही असो, कायदा सुव्यवस्था चांगली ठेवणं हे सरकार म्हणून आपलं सगळ्यांचं काम आहे. अ, पोलिसांची पण ही महत्त्वाची जबाबदारी आहे. मी त्याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीत कुणाकडनंच राजकीय हस्तक्षेप होऊ देणार नाही. मी काल अ, दोन दिवस मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मी आम्ही सगळे तिघं एकत्रच होतो ह्या दोन पंतप्रधानांच्या कार्यक्रमाच्यामुळं. त्याही वेळेस हा विषय निघालेला होता. त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी पण हीच भूमिका त्या बाबतीमध्ये मांडली की अजिबात कुणाचे अ, फिकीर करायची नाही. अ, ज्यांनी अ, कुठं चुका केलेल्या असतील त्याच्यावर रीतसर कारवाई करायची आणि एकंदरीतच या सगळ्याची चौकशी करून जे कोणी दोषी असतील, जे कोणी संबंधित असतील अ, त्यांच्यावर पुढची ॲक्शन त्या ठिकाणी एक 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 मिनिट, पुढची एक मिनिट पुढची ॲक्शन घ्यायची.
दोन हजार बावीस